अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एक हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. राहुरी तालुक्यातील कनगर गावात सकाळच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली असून पाय घसरून तळ्यात पडल्यानं एका 74 वर्षीय वयोवृद्धाचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. नारायण आनंदा लाहुंडे वयवर्षा 74 असं मयत व्यक्तीचं नाव असून ते नेहमीप्रमाणे आज सकाळी देवीच्या दर्शनासाठी निघाले होते. कनकावती देवी मंदिरासमोरील तळ्याजवळ त्यांचा पाय घसरला आणि ते थेट पाण्यात पडले. ही घटना लक्षात येताच ग्रामस्थांनी तात्काळ मदत करत त्यांना पाण्यातून बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली आणि नारायण लाहुंडे यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीनंतर घोषित केलं. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. मयत नारायण लाहुंडे यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार असून या घटनेनं कनगर परिसरात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.